आज गणेशोत्सवानिमित्त आणि आमच्या मासाहेबांच्या जन्मदिनानिमित्त भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आमच्या मासाहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व महाराष्ट्रातनं सर्वांच्या आणि आमच्या जोशी परिवाराच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपले मासाहेब गणपती बाप्पांसाठी एक चांगलं भजन गाणार आहे. हे आमचे घरचे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा
मोरया.
हे आमचे नातू, हे पण आपल्या उपस्थित आले आहेत. आपल्या कार्यक्रमासाठी आमचे नातू उपस्थित आहे. गणपती बाप्पा मोरया. मोल गणपती बाप्पा मोरया.
अरे.
काय करायचं? बस. चल बस. काय घ्यायचं?
देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस, देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस, हृदयी रात्रंदिन तुझाच रे ध्यास, तुझाच रे ध्यास, हृदयी रात्रंदिन तुझाच रे ध्यास, तुझाच रे ध्यास, देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस, देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस.
खायचंय का? खुर्ची.
तूच बंधू माय बाप, तूच गुरु गुरुनाथ,
तूच बंधू माय बाप,
तूच गुरु गुरुनाथ, मनी ठेवते रे आशेची ज्योत,
मनी ठेवते रे
आशेची ज्योत, दावी आता माझ्या जीवनी सुखाचा प्रकाश, दावी आता माझ्या जीवनी
सुखाचा प्रकाश,
देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस,
देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस.
शिणले मी देवा दुःख यातनाना,
शिणले मी देवा
दुःख यातनाना, तुझ विन कोणी मज समजेना, तुझ विन कोणी मज समजेना. दारिद्र्याचा करी देवा सदा सर्वनाश, दारिद्र्याचा करी देवा सदा सर्वनाश. देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस, देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस. राग नको धरू माझा तूच रे अनंता. राग नको धरू माझा तूच रे अनंता. माझ्या सुख दुःखाची तुलाच रे चिंता,
माझ्या सुख दुःखाची तुलाच रे चिंता.
सारथी होऊन ओढी तोडक्यार ध्यास, तोडक्यार ध्यास. सारथी होऊन ओढी तोडक्यार ध्यास, तोडक्यार ध्यास. देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस, देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस. हृदयी रात्रंदिन तुझाच रे ध्यास, तुझाच रे ध्यास. हृदयी रात्रंदिन तुझाच रे ध्यास, तुझाच रे ध्यास. देवा तुझ्या भेटीसाठी लागली रे आस, लागली रे आस, लागली रे आस.